नमस्कार. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी फारच कामाची असणार आहे. जर तुम्हीही शासकीय सेवेत असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय सेवेत कार्यरत असेल तर ही खास बातमी तुमच्यासाठी ठरणार आहे. खरं तर सध्या संपूर्ण देशभरात केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा चालू आहे. नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगार किती वाढणार, कोणते भत्ते लागू होणार, mahagai bhattta, घरभाडे भत्ता कितीने वाढणार, अशा अनेक गोष्टींबाबत जाणून घेण्याची कर्मचाऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. दरम्यान आज आपण सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांना किती हाऊस बिल्डिंग अलाउन्स मिळतोय आणि नव्या आठव्या वेतन आयोगामध्ये यामध्ये काय चेंजेस होणार या संदर्भात थोडक्यात जाणून घेणार आहोत. पहिल्या वेतन आयोगापासून दर 10 वर्षांनी पगार, भत्ते आणि कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकाच्या इतर सुविधांमध्ये बदल करण्याची शिफारस करण्यासाठी वेतन आयोग हा तयार केला जात आहे. मागील सातव्या वेतन आयोगाची स्थापना 10 वर्षापूर्वी झाली होती. 1 जानेवारी 2016 पासून सध्याचा सातवा वेतन आयोग लागू झाला होता आणि याची मुदत 31 डिसेंबर 2025 रोजी संपणार आहे. खरं तर सध्याच्या सातव्या वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या हाऊस बिल्डिंग अलाउन्समध्ये मोठी वाढ करण्यात आली. खरे तर सध्याच्या सातव्या वेतन आयोगानुसार कोणतेही केंद्र सरकारचे कर्मचारी घर खरेदी करण्यासाठी किंवा बांधण्यासाठी HBA म्हणजेच होम बिल्डिंग अलाउन्स घेऊ इच्छितात. होम बिल्डिंग अलाउन्स अंतर्गत सध्याच्या सातव्या वेतन आयोगातून सरकारी कर्मचाऱ्यांना कमाल 34 महिन्याच्या मूलभूत वेतनाच्या रकमेएवढी रक्कम कर्ज स्वरूपात उपलब्ध करून दिली जात आहे. पण या कर्जाची रक्कम 25 लाखांपेक्षा जास्त राहू शकत नाही. म्हणजेच होम बिल्डिंग लोन अंतर्गत कमाल 25 लाख रुपयांचे कर्ज कर्मचाऱ्यांना मिळू शकते. होम बिल्डिंग अलाउन्स अंतर्गत कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी जे कर्ज दिले जाते त्यासाठी सध्या 7.44% व्याजदर लागू आहे. सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी 25 लाखाचा हाऊस बिल्डिंग अलाउन्स दिला जातोय. 2008 साली म्हणजे सहाव्या वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना हाऊस बिल्डिंग अलाउन्स म्हणून एका फक्त 7.5 लाख रुपये दिले जात होते. पण सातव्या वेतन आयोगामध्ये हाऊस बिल्डिंग लोन सह मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि आता आठव्या वेतन आयोगात देखील यामध्ये वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये हाऊस बिल्डिंग अलाउन्स 40 ते 50 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो असा दावा केला जात आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.